नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत तर त्या आर्टिकलचे नाव आहे इन नो क्लिअर टर्म्स अनप्रेडिक्टॅबिलिटी यू एन पी आर ई डी आय सी टी ए बी आय एल आय टी वाय अनप्रेडिक्टॅबिलिटी म्हणजे अनिश्चितता किंवा अंदाज न येणारी स्थिती ॲप्रोच ए डबल पी आर ओ ए सी एच अप्रोच म्हणजे पद्धत किंवा दृष्टिकोन अनसर्टनिटी यू एन ई आर टी ए आय एन टी वाय अनसर्टनिटी म्हणजे अनिश्चितता ट्रेडिंग टी आर ए डी आय एन जी ट्रेडिंग म्हणजे व्यापार किंवा देवाणघेवाण परसिस्ट ई आर एस आय एस टी परसिस्ट म्हणजे चालू राहणे ग्रांटेड जी आर ए एन टी ई डी ग्रांटेड म्हणजे दिले किंवा मंजूर केले रेसिप्रोकल टॅरिप्स आर ई सी आय पी आर ओ सी ए यल रेसिप्रोकल टी ए आर आय डबल्यू एफ यस टॅरिफ्स रेसिप्रोकल टॅरिप्स म्हणजे परस्पर कर किंवा परतफेडीचे कर ॲडमिनिस्ट्रेशन ए डी एम आय एन आय एस टी आर ए टी आय ओ एन ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजे प्रशासन एक्सपेक्टेशन्स ई एक्स पी ई सी टी ए टी आय ओ एन यस एक्सपेक्टेशन्स म्हणजे अपेक्षा स्ट्र एस टी आर यू सी के स्ट्रक म्हणजे करार झाला किंवा केला फ्रेमवर्क यफ आर एम ई डब्ल्यू ओ आर के फ्रेमवर्क म्हणजे चौकट किंवा आराखडा ऑन द कार्ड्स ओ एन -E टी एच ई सी ए आर टी एस ऑन द कार्ड्स म्हणजे शक्यता असलेले किंवा संभाव्य रेव्हेन्यूज आर ई व्ही ई एन यू ई एस रेव्हेन्यूज म्हणजे महसूल सर्ज एस यू आर जी ई डी सर्च म्हणजे झपाट्याने वाढले टॅरिफ टी ए आर आय डबल्यू एफ टॅरिफ म्हणजे आयात किंवा निर्यात कर सोड एस ओ ए आर ई डी सोड म्हणजे भरपूर वाढले लिगॅलिटी ई जी -E ए एल आय टी वाय लिगॅलिटी म्हणजे कायदेशीरता रेज्ड आर ए आय ई डी -E रेज्ड म्हणजे उपस्थित केले किंवा उचलले ग्लोबल इकॉनॉमी जी एल ओ बी एल ग्लोबल ई सी ओ एन ओ एम वाय इकॉनॉमी ग्लोबल इकॉनॉमी म्हणजे जागतिक अर्थव्यवस्था फ्लरी एफ एल यू डबल आर वाय फ्लरी म्हणजे झपाट्याने किंवा सतत घटना घडणे अनाऊन्समेंट्स ए डबल एन ओ यू एन ई एम ई एन टी एस अनाऊन्समेंट्स म्हणजे घोषणा इम्पोस्ड आय एम पी ओ ई डी इम्पोज म्हणजे लादले स्टूड एस टी डबल ओ डी स्टूड म्हणजे होते किंवा उभे राहिले स्टूड हा शब्द स्टँड शब्दाचा व्ही टू म्हणजेच क्रियापदाचे दुसरे रूप आहे इव्हन ई e व्ही -E म्हणजे सुद्धा अलाइस ए डबल आय ई एस -E अलाइस म्हणजे मित्र देश स्पेयर्ड एस पी ए आर ई -E डी स्पेअर्ड म्हणजे वाचवले किंवा सोडून दिले बिलॉंग ई एल -E ओ एन जी बिलॉंग म्हणजे संबंधित असणे किंवा एक भाग असणे डिपन्ड डी डबल ई पी ई एन ई डी डिपॉन्ट म्हणजे अधिक दृढ झाले किंवा बळकट झाले इंटिग्रेशन आय एन टी ई जी आर ए टी आय ओ एन इंटिग्रेशन म्हणजे एकत्रीकरण किंवा समावेश ट्रानशिप्ड गुड्स टी आर ए यन डबल एस एच आय डबल पी ई डी ट्रानशिप जी डबल ओ डी एस गुड्स ट्रानशिप्ड गुड्स म्हणजे दुसऱ्या देशातून मार्ग बदललेली मालसामान टू इड टी ओ ई व्ही ए डी टू इव्हेड म्हणजे चुकविणे किंवा टाळणे सब्जेक्ट टू यू बी जे ई सी टी टी ओ सब्जेक्ट टू म्हणजे लागू होणारे किंवा अधीन असलेले एम्ड ॲट ए आय एम ई -E डी ए टी एम्ड ॲट म्हणजे उद्दिष्ट ठेवलेले किंवा लक्ष असलेले रिसेंट आर ई सी ई एन टी रिसेंट म्हणजे अलीकडचे नोट एन ओ टी ई नोट म्हणजे निरीक्षण किंवा टिपण इन्व्हेस्टमेंट हाऊस आय एन व्ही ई एस टी एम ई एन टी इन्व्हेस्टमेंट एच ओ यू ई हाऊस इन्व्हेस्टमेंट हाऊस म्हणजे गुंतवणूक करणारी संस्था एक्सपिरियन्सिंग ई एस पी ई आर आय ई एन सी आय एन जी एक्सपिरियन्सिंग म्हणजे अनुभवत आहे सिग्निफिकंट एस आय जी एन आय एफ आय सी एन टी सिग्निफिकंट म्हणजे महत्वपूर्ण किंवा लक्षणीय कन्सर्न्स सी ओ सी ई आर एन एस कन्सर्न्स म्हणजे चिंता किंवा काळजी पोटेन्शियल म्हणजे संभाव्य किंवा शक्यता असलेला ट्रान्शिपमेंट टी आर ए एन डबल टी ट्रान्शिपमेंट म्हणजे मालाचा दुसऱ्या मार्गे किंवा देशांतून पुन्हा प्रवेश रिस्पॉन्डेड आर ई एस पी ओ एनडीई डी ई डी रिस्पॉन्डेड म्हणजे प्रतिसाद दिला टू होल्ड टी ओ ओ एल डी टू होल्ड म्हणजे चालू ठेवणे किंवा थांबवणे नेगोशिएट ई जी ओ टी आय ए टी ई नेगोशिएट म्हणजे वाटाघाटी करणे लेवीज ई व्ही आय ई एलईस लेवीज म्हणजे लावलेले कर कमोडिटीज सी ओ ओ डी आय आय टी ई ओडब्यूएमओीआय कमोडिटीज म्हणजे वस्तू किंवा माल रिएक्टेड आर ई ए सी टी ई डी रिएक्टेड म्हणजे प्रतिक्रिया दिले इमिजिएटली आय डबल एम ई डी आय ए टी ई एल वाय इमिजिएटली म्हणजे तात्काळ दॅट्स नॉट ऑल टी एच ए टी यस एन ओ टी नॉट ए डबल एल ऑल दॅट्स नॉट ऑल म्हणजे एवढंच नाही थ्रेटन्ड टी एच आर ई ए टी ई एन ई डी थ्रेटर्नड म्हणजे धमकी दिली फार्मास्युटिकल्स पी एच ए आर एम ए सी ई यू टी आय सी एल फार्मास्युटिकल्स म्हणजे औषध निर्मितीचे उद्योग वॉर्न डब्ल्यू ए आर एन ई डी वॉर्नड म्हणजे इशारा दिला अप एंडेड यू पी ई एन डी अप एंडेड म्हणजे उलथवून टाकले आर्किटेक्चर ए आर सी एच आई टी ई सी टी यू आर ई आर्किटेक्चर संरचना व्यवस्था, इनिशिएटिव, आई एन आई टी आई ए टी आई ई इनिशिएटिव मे उपक्रम कि थिंक टैंक टी एच आई एन के थिंक टी ए एन के टैंक थिंक टैंक धोरण कि संशोधन संस्था अंडरलाइन यू एन डी आर एल आय एन ई डी अंडरलाइनड म्हणजे अधोरेखित केले किंवा लक्ष वेधले वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायजेशन स्टँडर्ड्स डब्ल्यू ओ आर एल डी वर्ल्ड टी आर ए डी ई ट्रेड ओ आर जी ए एन आय झेड ए टी आय ओ एन ऑर्गनायझेशन एस टी एन डी ए आर डी एस स्टँडर्ड्स वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन स्टँडर्ड्स म्हणजे जागतिक व्यापार संघटनेचे निकष फ्री ट्रेड ॲग्रीमेंट्स यफ आर डबल ई फ्री टी आर ए डी ट्रेड ए जी आर डबल ई यम ई एन टी एस ॲग्रीमेंट्स फ्री ट्रेड ॲग्रीमेंट्स म्हणजे मुक्त व्यापार करार टू गो बाय टी ओ जी ओ बी वाय टू गो हो बाय म्हणजे आधारे विचार करणे किंवा निर्णय घेणे हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर मी तुम्हाला होमवर्क म्हणून दोन शब्दांचे अर्थ विचारते ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा तर ते दोन शब्द आहेत परसिस्ट पी ई -E आर यस आय एस टी परसिस्ट आणि सोअर्ड यस ओ ए आर ई डी सोअर्ड धन्यवाद